नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं stargrafi या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत नुकतेच निधन झालेल्या प्रिया मराठेच्या मृत्यूनंतर असे काय घडले ज्यामुळे चाहते संतापले. प्रिया मराठेचा जन्म 23 एप्रिल 1987ला मुंबई येथे झाला. तिला लहानपणापासूनच ॲक्टिंगची फार आवड होती. तिने मराठी सिरियलमधील 4 दिवस सासूचे यापासून ॲक्टिंगची सुरुवात केली. त्यानंतर ती हिंदी शोमध्ये पण आढळली. त्यानंतर पवित्र रिश्तामध्ये तिने वर्षाचा रोल केला, जो लोकांना खूप आवडला. त्यानंतर कसम से, बडे अच्छे लगते हैं तसेच कॉमेडी शोमध्ये पण ती ॲक्टिंग लोकांना आवडत गेली. तिचा विवाह शांतनू मोघे यांच्याशी झाला होता. शांतनू मोघे हाच तिचा सर्वात मोठा सपोर्टर होता. तो तिला सतत सपोर्ट करायचा, परंतु तिच्या नशिबात काही दुसरंच लिहिलं होतं. मागील एक वर्षापासून ती कॅन्सरच्या प्रभावात होती. तिची ट्रीटमेंट चालू होती, परंतु किमोथेरपीमुळे तिचे केस गळत होते. प्रियाला नको होते की कोणी तिचे चाहते तिला अशा स्थितीत बघावे. शांतनू म्हणतो की मी तिला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण माझी प्रिया एका मिनिटात नाहीशी झाली. आता सगळं रिकामं वाटत आहे. प्रियाच्या मृत्यूने पूर्ण इंडस्ट्रीला मोठा धक्का बसला आहे. प्रत्येकजण तिच्या हसऱ्या चेहऱ्याला याद करत आहेत, परंतु एका गोष्टीने सगळ्यांना आश्चर्य वाटत आहे, ते म्हणजे पवित्र रिश्तामधील लीड ॲक्टरेस अंकिता लोखंडे दिसत नाही. यामुळे चाहते संतापले व म्हणाले की इंडस्ट्रीमधील नाते फक्त कॅमेऱ्यापर्यंतच व काहींनी लिहिलं की पडद्यावर बहीण बनणारी अंकिता रिअल लाईफमध्ये कुठे आहे? पण काहींनी अंकितेला वाचवत म्हणाले की तिची काहीतरी खाजगी अडचण असेल म्हणून नसेल आली. परंतु हा प्रश्न सर्वांच्या मनात आहे की खरंच नाते फक्त पडद्यावरच दाखवण्यापुरते असतात का? प्रिया काही दिवसापासून मानसिकरित्या पण कमजोर होती, कारण तिला रोल मिळणे कमी होत होते. हे सगळं तिच्या सोशल मीडियावरील चाहत्यांच्या निदर्शनात आले. ती दिसत खूप खुश होती, परंतु मनात मात्र एकटेपणा. हिची ही कहाणी आपल्याला एक संदेश देते की प्रत्येक वरून हसणारा व्यक्ती खुश असेल असं नाही. प्रिया मराठे जरी आता आपल्यात नसली तरी तिची स्माईल, आठवण आपल्या सगळ्यांच्या मनात सतत जिवंत राहील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.